ladaki bahen योजनेचा हप्ता रखडला, महिलांचा संताप, जिल्हाधिकारी कार्यालयात धडक. महाराष्ट्र सरकारच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा गेल्या 2 महिन्याचा हप्ता न मिळाल्यानं राज्यभरात महिलांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. नगर परिषद, नगरपंचायत तसेच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर योजनेचा हप्ता रखडल्याचा आरोप लाभार्थी महिलांकडून करण्यात येत आहे. वाशिम जिल्ह्यात ई-केवायसी पूर्ण करूनही मागील 2 महिन्याचा हप्ता मिळत नसल्याने आज शेकडो महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर गर्दी केली. आपल्या तक्रारी मांडण्यासाठी थेट जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला असता प्रत्यक्ष भेट नाकारण्यात आल्याचा आरोप महिलांनी केला. वारंवार विनंती करूनही कार्यालयात प्रवेश न मिळाल्यानं संतप्त महिलांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या वाहनाला घेराव घालत जोरदार निषेध व्यक्त केला. आर्थिक अडचणीत असलेल्या महिलांसाठी ही योजना आधार आहे, मात्र हप्ता बंद पडल्याने घर खर्चाचा ताळमेळ बिघडला आहे, अशी प्रतिक्रिया आंदोलक महिलांनी दिली आहे. बुलढाण्यात 30,000 महिलांचा लाभ थांबला. दरम्यान बुलढाणा जिल्ह्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभ कायमस्वरूपी बंद होणार या अफवेमुळे महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झालं आहे. याच पार्श्वभूमीवर महिलांनी जिल्हा महिला व बालकल्याण कार्यालयात धडक देत चौकशी केली. जिल्ह्यात 7.5 लाखाहून अधिक महिला या योजनेचा लाभ घेत होत्या, मात्र ई-केवायसीतील त्रुटींमुळे सुमारे 30,000 महिलांचा लाभ सध्या थांबलेला असल्याची माहिती समोर आली आहे. केवायसी प्रक्रियेत तांत्रिक अडचणी व कागदपत्रातील त्रुटी हे लाभ थांबण्यामागील प्रमुख कारण असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. ई-केवायसीतील त्रुटी दुरुस्त करण्यासाठी विशेष मुदतवाढ व सुलभ प्रक्रिया राबवावी, तसेच रखडलेले 2 महिन्याचे हप्ते तात्काळ जमा करावेत अशी ठाम मागणी महिलांकडून केली जात आहे. शासनानं त्वरित भूमिका घेऊन अफवा दूर कराव्यात आणि योजनेचा लाभ नियमित सुरू ठेवावा अशी अपेक्षा लाभार्थी महिलांनी व्यक्त केली आहे.
मी लक्ष्मी अभिमन्यू इंगळे, राहणार घाटपुरी, तालुका खामगाव येथून आलेले आहे. माझा 2 महिने झाले लाभार्थी असून सर्व लाभ सर्व महिलांना मिळाला, पण आम्हाला मिळाला नाही. आम्ही 30,000च्या पेक्षा जास्त महिला आहेत. केवायसी केलेली असून तरी सुद्धा आमची हप्ता पडला नाही. आम्हाला आमचा हप्ता देण्यात यावा.
कोणी सरकारी कर्मचारी
सरकारी कर्मचारी असो या कोणी असो, आमच्या घरी कोणी सरकारी कर्मचारी नाही आहे, कोणी नोकरीवर सुद्धा नाही आहे आणि फोर व्हीलर गाडी सुद्धा नाही आहे, तरी आमचा लाभ थांबवला गेला आहे.
आणि आमच्या घरी तरी आमचा लाभ.
तो लाभ सुरू करण्यात यावा ही विनंती.
तीव्र आंदोलन.
शेकडो महिलांचा या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे. काय नेमकी मागणी आहे?
काहीच नाही. राष्ट्रीय ओबीसी महासंघाकडून 11 जानेवारीला आम्ही खामगावमध्ये लाडक्या बहिणीचं शिबिर, मार्गदर्शन शिबिर घेतलं होतं. त्याच्यामध्ये असं कळालं की नोव्हेंबरपासून भरपूर लाडक्या बहिणींचे पैसे आलेले नाही आहेत. त्यांनी केवायसी करून सुद्धा. याचं कारण एकच झालेलं आहे की शासनानं केवायसी साईटवर ज्या ज्या महिला, लाभार्थी महिला आहेत त्यांच्यावर सरकारी कर्मचारी असं लिहून येते. ते लिहून आल्यामुळे यांचे पैसे यांना मिळाले नाहीत. तेच आम्ही जिल्हाध्यक्ष साहेबांना विनंती करण्यासाठी गेलो होतो की साहेब, त्याची तपासणी करा आणि असं का होते, त्या बहिणीच्या लाडक्या बहिणीसमोर सरकारी कर्मचारी लिहून का येते याची चौकशी करा. आणि सर्व जे आमच्यासोबत आलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या मजदूर वर्गातले आहेत, संसारातले आहेत आणि कोणी सरकारी कर्मचारी नाही, कोणाकडे फोर व्हीलर नाही, सगळे 2.5 लाखाच्या आतमध्ये त्यांचं उत्पन्न आहे आणि त्या महिलांना गरज आहे. त्यांनी मागितलं नव्हतं, शासनाने त्यांना दिलं, तर शासनानं आता त्यांचं बंद करू नये आणि त्यांना 1500 रुपये जो महिना मिळत आहे तो योग्य रीतीने पोहोचवावा आणि ज्या केवायसी मध्ये चुकी झाल्या असतील त्याची परत एक महिना मुदत द्यावी केवायसी करण्यासाठी, ही आम्ही मागणी केलेली आहे.
जिल्ह्यातल्या आजपर्यंत जवळजवळ 30,000 महिलांचा लाभ थांबलाय 2 महिन्यापासून. ई केवायसी मध्ये जे काही त्रुटी शासनाने आणलेली आहे, ते काही षडयंत्र आहे का लाभ कमी करण्याचं?
केवायसी भी बंद करके रखे.
खरोखर शासनानं चौकशी करायला पाहिजे की शासनाच्या ladaki bahen हिचे पैसे कोण रोखले आणि तिच्या साईडवर सरकारी कर्मचारी लिहून काय येते, हा शासनाचा प्रश्न आहे आणि शासनाने याची चौकशी करून जेही लोक अपराधी असतील त्यांना दंडित करायला पाहिजे.